नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातून मी भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. यासाठी भाजपचे जिल्हा नेतृत्व, प्रदेश नेतृत्वांकडे उमेदवारीची मागणी करणार आहे, अशी माहिती भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी पत्रकारांना दिली. ते पुढे बोलताना म्हणाले, एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी राजकारणात सक्रिय आहे. गेल्या वीस वर्ष भाजपसोबत असून पक्ष नेतृत्वाने दिलेली जबाबदारी मी अतिशय निष्ठेने पार पाडली आहे. यामध्ये दोन हजार चार साली जत विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मिरज विधानसभा व लोकसभा निवडणूक प्रमुख, माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांतदादा पाटील यांचे पदवीधर निवडणुकीत एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून सक्रिय, माजी आमदार भगवानराव साळुंके यांचे शिक्षक मतदारसंघातील सक्रिय सहभाग, सांगली जिल्हा परिषद व मिरज पंचायत समिती निवडणुकीत दोन हजार सतरामध्ये जिल्हा कोर कमिटी सदस्य म्हणून भाजपाला यश मिळवून देण्यात मोठा वाटा, दोन हजार अठराच्या महापालिका निवडणुकीत कोअर कमिटी सदस्य म्हणून कार्यरत असताना महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकविण्यात मोठा सहभाग, पत्नी सौ अनिता वनखंडे समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर सहकारी नगरसेवकांच्या मदतीने महापालिका क्षेत्रात अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची विकास कामे करण्यात यश, अशा अनेक कामांमुळेच जनतेशी निर्माण झालेल्या संपर्काच्या जोरावर पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा माझा हक्क आहे, असा दावा प्राध्यापक वनखंडे यांनी यावेळी केला. सध्या मिरज विधानसभा मतदारसंघ आरक्षित असल्याने मला न्याय मिळावा, असे यावेळी ते बोलताना म्हणाले.
आगामी दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडे मी इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली. माननीय नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीपासून ते मिरज विधानसभा दोन हजार नऊची, चौदा आणि एकोणीसची आणि त्याच काळात होणाऱ्या लोकसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्कृष्टपणे काम केलं आणि तिन्ही या इलेक्शनमध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये या मिरजसारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुलण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा होता. हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि आता वीस पंचवीस वर्ष या पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी देऊन आपल्याकडं दाखवून द्यावं की सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. इथं ना घराणेशाही ना इथं राजेशाही चालत नाही, इथं फक्त लोकशाही चालते आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार केला जातो. आणि नक्कीच माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा स्तरावरील नेतृत्व असेल, प्रदेश स्तरावरील नेतृत्व असेल, यांच्याकडे मी आगामी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे असं त्यांच्याकडे मी मागणी करणार आहे आणि पक्ष जो निर्णय देईल तो नक्की मला मान्य असेल.